नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, काल रात्री तर पाऊस झाला नाही बरं का, वातावरण भरपूर होतं, पण आज सकाळी पहाटे 5 वाजेपासून पाऊस चालू होता. तर मिनिमम 7-7:30 वाजेपर्यंत पाऊस चालू होता. इतका जोरदार पाऊस झालेला आहे. रस्त्याला पण बघू शकताय बा, एकदम पाणी पाणी झालंय. हे बघा, आता सध्या कसं लाईटीचा टायमिंग जो आहे तो आमचा पहाटे 4 ते सकाळी 11 वाजेपर्यंत आहे. तर तृप्तीचे पप्पा सकाळी जाऊन मोटर चालू करून आले होते, पण नेमकं पावसामुळे काय आलं, 2 वेळेस लाईटीने झटका मारलाय, त्याच्यामुळं पाण्याच्या गव्हाणी ते भरायचे राहिले. म्हटलं चला आता मीच जाते, एकदा चक्कर मारून येते, मोटर चालू करून येते, म्हणजे कसं टाक्या बिक्या भरून होतील. सगळ्या रस्त्याला चिखल चिखल झालाय, पाय पण घसरून राहिले. आज काय इकडं गाडी येणार नाही, बरं झालं कालच कवळ्या वाहून झाल्या, आज कवळ्या व्हायचे हालं झाले असते आणि सगळा चारा जो आहे तो सगळा ओला होऊन गेला असता. चारा जर ओला झाला तर गाया खात नाहीत, कारण मग वास येतो चाऱ्याचा. बाई घसरायचं पण पावसा पाण्याचे लय हाल होते मोटर चालू करायचे. आता लवकरच एक ॲटोच टाकून घ्यावा लागतो, बरं राहतं जरा पावसा पाण्याचं. लई दिवसाचं चाललंय, पाहू आता कधी योग येतोय. हे बघा इकडं तर फार आता डायरेक्ट गाड्या न जाण्याजोगच झालेलं आहे. तुमच्या इकडे झालाय का मंडळी पाऊस? रात्री झालाय की आज सकाळी झालाय? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चिमण्या बघितल्या कशा चिवचिव करते. आता आपण विहिरीच्या जवळजवळ गेलो का लगेच चिवचिव करायच्या बंद होती, तेव्हा आवाजाने लगेच बंद झाले. कसं समजतं ना मुक्या प्राण्याला. मस्त वातावरण आहे. आभाळ बघा किती आलेलं. आज परत तडाखा होईल अंदाजे असा की दिवसभर पाऊस असाच चालू राहणार आहे. आमचं ही जी जुनी विहीर आहे एकत्रितली, तर तिथं हे एक झाड आहे, त्या झाडाला इतके घरटे आहे चिमण्यांचे, मस्त वाटतं एकदम. हे बघा चिव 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 चिव. शांत झाले बाई मी जवळ आली तर, फारच बंद झाले बाई चिव चिव करायच्या. चला मंडळी, एकदा आता मोटर चालू करून घेते. अगं बाई, फ्यूजचाच काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं. मंडळी फ्यूजचा नाही काही प्रॉब्लेम, <laughs> लाईटच गेली, खोक्यापर्यंत आले. आता तर खरंच पहिलं ॲटो बसूनच घ्यावा लागतो गड्या भाऊ, अवघड झालं आता. चला आता जातो जरा घरी बी कामधंदा पाहतो, स्वयंपाक पाणी आवरायचं आहे, दवाखान्यात डब्बा द्यायचा आहे. चला मंडळी, घेतो काम उरकून. तर मंडळी आम्ही रेडी झालो आहे आमच्या शिवांश बाळाला भेटायला जाण्यासाठी. हे बघा, बघू का इकडं सगळेजण कसे दिसतोय मग. चला आता दादू पण बराच वेळ झाला वाट बघत असेल, मम्मीला फोन केला होता, तो झोपलेला होता, आम्हाला जाईपर्यंत उठन आहे का नाही.
कामामुळे त्याला आजी आजोबांपाशी ठेवेली.
<laughs> चलो निघायचं.
का घरी त्याला पाहायला कोण नाही ना.
हा आता कसं आजोबा पण दवाखान्यात आहे.
म्हण दादू.
कोण आले?
बाबा तुमच्या फोनची फ्लॅश चालू आहे. ए शिवा, शिवांश, टिंगडिंग टिंगडिंग टिंगडिंग, कोण आले? चल ए दादा
मम्मा काय म्हणते?
चल ना, त्याला कळालं आज तुम्ही व्हिडिओ काढून राहिले. कैसे बताऊं, कितनी खुशी हो गई, कैसे बताऊं मैं. काय झालं? कोण आलं तुला भेटायला? अरे पडशील.
<laughs>
तर आज झालंय, मी कसं सांगू आता, मला किती आनंद झालाय.
दादू,
अरे अरे अरे, कुकुल बाळ, कुकुल बाळ,
बाळ झालं आता, बाळ झालं आता, बाळ झालं, कुकुल बाळ झालंय.
अय पिल्लू,
चल ना माझ्या मांडीवर, चल ना दादूड्या.
मम्माच्या मांडीवर बसायचंय बाई.
मांडीवर म्हणलं पण.
अय्या
दादू,
माझं बच्चा ग बाई, मला दे ना बेल्ट दीदीचा, दे. धर धर धर, त्याला बेल्ट लागत होता, दीदीच्या केसाचा काढून घेतलाय तिने. शी तोंडात नको घालू, तुला लावू का डोक्याला?
ए दादू,
घरी कोण आहे आता मग? घरी कोण नाही कुलूप लावून आलेलं आहे?
आले आले आधी तो माझ्याकडे नाही आला, आधी त्याच्या दीदीच्या गळ्यात पडलाय तो, आणि मग माझ्याकडे आलाय नंतर ना. तर मंडळी, हे शेतकरी दादा कल्याणवरून आलेले आहेत. सगळ्यात आधी आपण यांचा परिचय घेऊया. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या मंडळींना द्या.
नमस्कार. आम्ही सचिन पाटील, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे, इथला शेतकरी आहे. आम्ही आमच्या म्हशीसाठी इथे चाऱ्याचे कांडे घेण्यासाठी आलो आहे.
दादा तुमचं नाव?
कल्पेश पाटील.
दादा तुमचं?
अमर सोनकर.
तर यांचं जे नेपियरच्या स्टिक होत्या त्या आपण परवा दिवशीच कट करून व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून ठेवलेल्या आहेत. तर त्या
हा मग बोलून दाखवतो ना.
तुम्हाला एक गोणी खोलून दाखवतो ना. एका गोणीमध्ये 1100 1100 कांदी भरलेली आहे.
अच्छा.
म्हणजे 50-50 कांड्या मोडल्या तोडल्या तरी अडचण नाही. हे बघ,
सोनू
हे अशा प्रकारे सोलायच्या.
स्टिक सोलणं गरजेचं. आता आधी तुम्ही नेलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लागवड पद्धत पूर्णपणे माहिती आहे.
ते माहिती आहे, माहिती आहे ना.
आडव्या लावायच्या असल्या तर डोळा वरच्या बाजूला करायच्या, उभ्या खोसायच्या असेल तर थोडं उकरून घ्यायचं आणि मग खोसायचं.
नाही, आपल्याला आडव्या नाही, उभ्याच.
डोळा मिनिमम इथपर्यंत मातीत गेला पाहिजे उभं लागवड करताना.
हा, हे आपण नेलं बसतोय मग.
नेलेलं आपण
गेल्या वेळेस तुम्ही मिक्स नेलं होतं सगळं.
सगळं मिक्स नेले, 5 प्रकार नेले.
हा, 5 व्हरायटी. आता सध्या सगळ्यात त्यातली सगळ्यात बेस्ट व्हरायटी तुम्हाला हीच वाटली असेल, सगळ्यात लवकर कापणी येणारी आणि सगळ्या वातावरणामध्ये व्यवस्थित चालणारी.
आपण वरच्या साईडला बघायला लावलेले, वरच्या साईडला.
बसल्या बरोबर गोण्या, मागं काही पुढं काही करून. चला, काही जर लागवडीच्या वेळेस अडचण आली तर कॉल करा.
आणि
हो, नक्कीच.
मंडळी, हे दादा आपल्याकडे श्रीरामपूरवरून आपल्याला भेटायला आलेले आहेत. तसं 2-3 वेळेस त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता की ताई यायचंय, पण आमच्या मागं नेमकं दवाखान्याची गडबड होती, तर त्याच्यामुळं बरेच वेळेस असं झालं की त्यांना रिप्लाय देणं झालं नाही. तर फायनली ते आज आपल्याला भेटायला आलेले आहेत. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या मंडळींना द्या.
नमस्कार. आम्ही श्रीरामपूरमध्ये राहतो. आम्ही ताईचे खूप मोठे फॅन आहे. ताईला खूप वेळा आम्ही मेसेज केला, पण ताई काही कारणामुळं त्यांचं हे ते घरी नव्हते, त्यामुळे आम्ही भेटू शकलो नाही त्यांना. आज भेटले, आम्हाला खूप आनंद झाला आणि दाजींना पण भेटून खूप आनंद झाला.
तुमचं नाव सांगा ना. धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं नाव सांगा ना आपल्या मंडळी.
माझं नाव आशू पाटील आहे.
दादा तुमचं?
आम्ही पण श्रीरामपूरवरनं आलो आहे.
तुषार मोरे.
दर्शन शिंदे माझं नाव आहे.
माझं तुषार मोरे नाव.
तुम्ही तिघं पण मित्र आहात का?
हो.
संगच असतो आम्ही.
धन्यवाद, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आज पण म्हणजे योगायोग असा की आमची भेट झाली नसती. आम्ही आज दादूला भेटायला गेलेलो होतो, पण विषय असा झाला की कल्याणचे जे दादा आहेत शेतकरी दादा, तर ते आज 3-3:30 वाजता येणार होते, तर त्यामुळे आम्ही दादूकडून लवकर घरी आलो आणि आमची भेट झाली. योगायोग, नाही तर ह्यावेळेस पण आपली भेट होऊ शकली नसती. तर छान वाटलं तुम्हाला भेटून, धन्यवाद.
Thank you, thank you.